नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की आपल्याला स्वप्नामध्ये नदी दिसली किंवा नदीचे वाहते पाणी दिसले किंवा नदीला पूर आलेला दिसला किंवा आपण नदीमध्ये पोहत आहोत असे दिसले तर कोणते संकेत मिळतात आणि त्याचा अर्थ काय होतो. नदी स्वप्नात येणं हे अतिशय शुभ स्वप्न असून आर्थिक परिस्थितीमध्ये बदल होऊन सुखसंपन्नता येईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये नदी दिसणे किंवा स्वच्छ पाणी वाहताना दिसणे म्हणजे चाकल्या चांगल्या कार्यातून लक्ष्मी येईल, उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होईल, नोकरदारांना प्रमोशन मिळेल, शेतकरी बांधवांना उत्पन्नात वाढ होईल, महिलांना अचानक चांगली बातमी मिळेल किंवा धनलाभ होईल, विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये नदीमध्ये पोहताना दिसणे हे अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. आर्थिक परिस्थिती चांगली असण्याचे किंवा भविष्यात मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल असे संकेत आहेत. तसेच हाती घेतलेले कोणतेही कार्य असो त्यामध्ये नक्की यश मिळेल, आनंदी व सुखी जीवनाचा लाभ होईल, पर्यटनाचे योग तसेच घरामध्ये सुख समृद्धी नांदेल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही नदीच्या काठावर उभे आहात असे दिसले तर तुम्ही सुरू केलेल्या नवीन कामात यश मिळेल किंवा तुम्ही एखादा नवीन उप उद्योग व्यवसाय सुरू कराल असे संकेत आहेत. तुमच्या मनात जर काही करण्याबद्दल विचार चालू असेल तर लवकरच त्याचा प्रारंभ होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही जर नदीमध्ये आंघोळ करताना दिसाल तर तुम्हाला एखादा आजार असेल किंवा शारीरिक व्याधी जर असेल तर ती लवकरच दूर होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये नदीला पूर आलेला पाहिला तर एखादे संकट उभे राहील किंवा कामामध्ये अडथळा निर्माण होईल किंवा जवळची विश्वासू व्यक्ती आपल्याला धोका देईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये नदीचे खूप मोठे पात्र दिसले किंवा नदी मोठी होताना दिसली तर भविष्यात तुम्हाला उद्योग व्यवसाय जो असेल किंवा नोकरी असेल किंवा तुम्ही विद्यार्थी असाल, महिला असाल तर हे प्रगतीचे आणि यशप्राप्ती होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये नदीमध्ये बुडताना दिसत असाल तर कोणतीही गोष्ट मनासारखी घडणार नाही, तशी तसेच हाती घेतलेल्या कार्यामध्ये अडथळे किंवा अपयश येईल असे संकेत आहेत. स्वप्नात नदीमध्ये खेळताना दिसला तर तुमच्या हातून दानधर्म होऊ शकतो, मोकळ्या हाताने खर्च करू शकतात किंवा पैशांची उधळपट्टी होऊ शकते असा असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही नौ नौकेमध्ये किंवा बोटीमध्ये बसलेला आहात असे दिसले तर भविष्यात तुम्ही एखादा उद्योग व्यवसाय किंवा एखादा उपक्रम सुरू कराल आणि त्यातून तुम्हाला सुख समृद्धी लाभेल असे संकेत आहेत. स्वप्नात नदीच्या काठावर किंवा झाडाखाली बसलेला दिसला तर तुम्हाला हाती घेतलेल्या कार्यात यश मिळण्याचे संकेत आहेत. स्वप्नात नदीवर पूल दिसला किंवा तुम्ही पुलावर उभे आहात असे दिसले तर तुम्हाला चांगल्या मित्रांचे सहकार्य लाभेल, व्यवसायामध्ये भरभराट होईल, तसेच जवळच्या लोकांची मदत मिळेल. एखादी मोठी योजना किंवा व्यवसाय डोक्यात असेल तर तो प्रत्यक्षात येईल असे संकेत आहेत.
स्वप्नात नदी कोरडी आहे किंवा नदीचे पात्र कोरडे दिसल्यास आर्थिक अडचणी, व्यवसायात अपयश, निराशा किंवा हाती घेतलेल्या कार्यात अडथळे निर्माण होतील असे संकेत आहेत. मंडळी, नदी किंवा वाहते पाणी आपल्याला स्वप्नात दिसले तर कोणते संकेत मिळतात किंवा त्याचा अर्थ काय होतोय आपण बघितलं. स्वप्नामध्ये अनेक गोष्टी आपल्याला काहीतरी सुचवत असतात. आपला स्वभाव असेल किंवा आपण काय विचार करतो, आपली मानसिकता काय आहे हे आपल्याला कळत असते आणि याचा विचार किंवा याचा उपयोग जो आहे तो आपण करून घेतला पाहिजे. तुमच्याही स्वप्नामध्ये नदी आली असेल किंवा अनेक गोष्टी नदीचा उभं राहणं किंवा पोहणं किंवा आंघोळ करणं अशा काही प्रकारच्या गोष्टी तुम्हाला जर स्वप्नामध्ये दिसत दिसल्या असतील आणि जर काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि हा नदीचा व्हिडि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.